श्री स्वामी समर्थ. आज अनपेक्षित गोष्ट अशी घडली, मी पारायण करत होते आणि आर्यन झोपल्यामुळे मी लाईट ऑफ केलेली, तर अचानकपणे एवढा प्रकाश पडला ना की असं वाटलं कोणतरी लाईट ऑन केली आहे. म्हणून मी चेक केलं तर लाईट ऑफच होती. तर माझा दिवा पहा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही, पूर्ण ग्लासने कोटिंग आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर ग्लास आहे, तरी पण मी म्हटलं एवढं ग्लासमधनं एवढा उजेड पडला ना सांगते, तर अक्षरशः एकदा एवढा पूर्ण मंदिरामध्ये पूर्ण प्रकाश झालेला. तर म्हणून मी ते ग्लास ना काढून एकदा चेक करायचा प्रयत्न केलं की का एवढा उजेड पडतो आहे, म्हणून मी ते काढलं. अक्षरशः शहारे आले अंगावरती. तुम्ही स्वतः बघा, बत्तीमध्ये स्वामींची प्रतिमा दिसत होती. ते म्हणजे मी स्वतः पण ही गोष्ट विचार नाही करू शकत की असं कसं काय झालं, पण तुम्ही स्वतः पहा ना, मी तोंडाने सांगत किंवा काही व्हिडिओमध्येच क्लिअर दिसते. आणि हे मी बाकीची जी व्हिडिओ घेते ना ह्याच्यासाठी, कारण की ना चारी बाजूने चक्रव्यूहसारखे ना रॅम्बोसारखा पूर्ण प्रकाश उमटलेला. आता हे व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, पण पूर्ण प्रकाश असा प्रकट झालेला, असं नॉर्मल पण दिसत नाही आहे, पूर्णपणे स्वामींची प्रतिमा दिसतीये. माझ्या डोळ्यात पाणी आलं त्या क्षणाला. श्री स्वामी समर्थ. हम गए नहीं हम जिंदा है, हा वर्ड खरा आहे.